की आमचा घात जर कोणी या महाराष्ट्रामध्ये केला असेल तर त्यांचं नावच शरद पवार आहे. मग खरा घात तर त्यांनीच केलेला आहे. ज्यांनी घात केला त्यांना घात केला आम्ही असं म्हणणारच आवर्जून. त्या काळामध्ये शरद पवारांनी फक्त एक दहा वळीचा किंवा पाच वळीच्या पानाचं पत्र दिलं असतं की यस, या महाराष्ट्र महाराष्ट्रातला मराठा समाज हा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, हे त्या काळात जर त्या मुख्यमंत्र्यांनी त्या मागासवर्गीय आयोगाला पत्र दिलं असतं, मंडल कमिशनला पत्र दिलं असतं, तर निश्चितच आजची मराठा समाजाची परिस्थिती वेगळी असते. मग जर एवढ्या म्हणजे हे एवढे जे कुळं आहेत आमचे शहाण्णव कुळापैकी, यांच्या तर कोणाच्याच नोंदी सापडलेल्या नाही आहे, बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या नोंदी सापडलेल्या आहे. आणि मग ते आरक्षण मला सांगा, जे शक्य नाही ते मागून फायदा काय? जे शक्य आहे, जे शाश्वत आहे ते आम्हाला मागायचं.
जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न पुढे येतो तेव्हा तेव्हा फडणवीसांवर टीका होते, पण मात्र शरद पवारांचं नाव कुठेही घेतलं जात नाही.
नाही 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 सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, आम्ही वारंवार बोलतोय, आम्ही आजही आपल्या या सगळ्या स चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की आमचा घात जर कोणी या महाराष्ट्रामध्ये केला असेल तर त्यांचं नावच शरद पवार आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली काय झालं आम्ही इथं सगळं लिहून ठेवलेलं बघून घ्या. आणि त्याच्यापेक्षाही वेगळे पुरावे आम्ही आता आमच्या याच्यावर याच्यावर देणार आहे, पॉवर प्लॅन प्रेझेंटेशनमध्ये आम्ही देणार आहे. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आम्ही जे तयार केलेले पी पी टी, त्या पी पी टीद्वारे आम्ही देणार आहे की कसं यांनी त्यावेळेस घालमेल घातली. तेव्हा मंडल कमिशन होतं, मंडल कमिशनच्या वेळेस ऐन वेळेवर मागच्या दारानं किती जाती यांनी घा स्वतः मुख्यमंत्री असताना यांनी शिफारस केल्या आणि त्या राज्य मागास सॉरी केंद्रीय मागासवर्गीय आयोग मंडल कमिशनमध्ये घातल्या गेल्या. मग खरा घात तर त्यांनीच केलेला आहे. ज्यांनी घात केला त्यांना घात केला आम्ही असं म्हणणारच आवर्जून. त्या काळामध्ये शरद पवारांनी फक्त एक दहा वळीचा किंवा पाच वळीच्या पानाचं पत्र दिलं असतं की यस, या महाराष्ट्र महाराष्ट्रातला मराठा समाज हा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, हे त्या काळात जर त्या मुख्यमंत्र्यांनी त्या मागासवर्गीय आयोगाला पत्र दिलं असतं, मंडल कमिशनला पत्र दिलं असतं, तर निश्चितच आजची मराठा समाजाची परिस्थिती वेगळी असते.
पण आजही ते त्यांची ठाम भूमिका सांगत नाहीत किंवा मागच्या काळात सुद्धा सांगितली नाही या गोष्टी.
आम्ही तर वारंवार बोलतो, ते तर कधीच बोलले नाही. आता जरांगे पाटलांनी मागणी केली की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. सगळ्या सगळ्यात पहिले आमचे रमेश केरे पाटील त्यांना जवाब दो आंदोलन त्यांनी मुंबईमध्ये केलं, तुम्हाला पाहिलं असेल तुम्ही. सगळ्यात पहिले शरद पवार उद्धव ठाकरेच्या घरी गेले. म्हणजे ज्यांच्या भावना त्यांनी स्वतःच्या यामध्ये दाबून ठेवलेल्या आहे, अगोदर त्यांच्याकडे गेलो ना आम्ही, त्यांनी उत्तरं दिली, त्यांनी पाठिंबा दिला, त्यांनी काय सांगितलं की जे घटनात्मक आरक्षण आहे आम्ही त्यांच्यासोबत मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. कसं मिळालं पाहिजे सांगायला कोणी तयार आहे? आता शरद पवार साहेबांचा तर नुसता महाराष्ट्राचा नाही, अख्ख्या देशाचा, जगाचा इतिहास माहिती आहे त्यांना. भारतीय राज्यघटना काय म्हणते हेही त्यांना माहिती आहे. मग त्यांनी तर कमीत कमी याच्यातलं सोल्युशन सांगावं. ज्येष्ठ आहेत, महाराष्ट्रातील सगळ्यात ज्येष्ठ आहेत, त्यांनी मार्ग काढायचा प्रयत्न केला नाही केला ना. मग हे लोक मार्ग काढायचा प्रयत्न करणार नाही हे आम्हाला माहीत आहे. त्यामुळं आता या आपण जे म्हणालात की बाबा देवेंद्र फडणवीस च्या वेळेलाच आंदोलन सुरू होते, काय माहिती आहे का तुम्हाला? कुठलीही गोष्ट ज्याला फळं असतात, आपलं ज्या झाडाला फळं असतात ना, लोक दगड त्यालाच मारतात ना. बाबळीला दगड मारताना कधी पाहिलं का तुम्ही? नाही मारत ना. मग काय आहे माहिती आहे का, देवेंद्र फडणवीस हे उदार मन आहे, ते देणारे आहेत. कारण की आरक्षण त्यांनी त्या काळात मागासवर्गीय आयोग नेमून दिला होता, पण त्याच्यामध्ये काही किंतु परंतु झालं, ठीक आहे. आजही आम्हाला पूर्णतः खात्री आहे की फडणवीस साहेबांनी जर ठरवलं तर निश्चितच हे आरक्षण आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. का? कारण की पर्याय आमच्याकडे आहे, सोल्युशन्स आमच्याकडे आहेत, म्हणून ते देतील आमची अशी गॅरंटी. का? याचं कारण असं की त्यांनी याच्या व्यतिरिक्त आम्हाला जे जे काही त्यांच्या कार्यकाळामध्ये दिलं, मग ते सारथे असेल, अण्णासाहेब पाटील असेल, पन्नास टक्के फी सवलत असेल किंवा पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना किंवा मग मुलींना पूर्ण शिक्षण फ्री, अशा अनेक गोष्टी त्यांनी महाराष्ट्रासाठी केल्यात, म्हणून आमच्या अपेक्षा आहे. परंतु त्यांचीही दिशाभूल त्या ठिकाणी त्यांचा तो लिगल वर्ग त्या ठिकाणी करत असतो, म्हणून फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घालावं. आमच्या आशा तुमच्यामुळं पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत.
आता काही जणांचं म्हणणं आहे की आम्हाला अं, कुणबीमधून आरक्षण पाहिजे, तर काही जण म्हणतात आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे. तर या दोन गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
पुनश्च एकदा मी तुम्हाला तेच सांगतो, या देशामध्ये घटना आहे, घटनेला अनुसरून कायदे आहे. मी पुन्हा पुन्हा त्याच्यावर येतोय. मला सांगा, राज्यघटनेमध्ये ज्यांच्या नोंदी आहे त्यांचं होईल ना, ज्यांच्या नोंदीच नाही त्यांचं कसं होईल? पन्नास लाख सापडल्या, साठ लाख सापडल्या, सत्तर लाख सापडल्या. अहो, ज्यांच्या ऑलरेडी नोंदी होत्या महाराष्ट्रात, ज्या ऑलरेडी कुणबी झालेल्या आहेत त्या सगळ्या नोंदी होत्या. आता ज्या नोंदी सापडलेल्या आहेत हा नगण्य जरी असल्या पण बऱ्याचशा लोकांना दिलासा मिळाला आहे. पण ज्यांच्या नाहीच्या, आता इथं मी बसलेलो आहे रवींद्र काळे पाटील, माझं अख्खं घराणं नाही, कोणाच्याच सापडल्या नाही. केरे पाटील त्यांचं घराणं आहे, कोणाच्या सापडले नाही. आमच्या अनिल कुटे आहेत त्यांचं घराणं आहे, त्यांचं सापडलं नाही. आता आमचे जाधव आहेत, आता हे राज राज्यकालीन आहे, त्यांच्याही नाही. मग जर एवढ्या म्हणजे हे एवढे जे कुळं आहेत आमचे शहाण्णव कुळापैकी, यांच्या तर कोणाच्याच नोंदी सापडलेल्या नाही आहे. बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या नोंदी सापडलेल्या आहे. आणि मग ते आरक्षण मला सांगा, जे शक्य नाही ते मागून फायदा काय? जे शक्य आहे, जे शाश्वत आहे ते आम्हाला मागायचे आणि जे कायदेशीरदृष्ट्या टिकणार आहे.
मग ह्या समोर तुमच्या उपोषणाची सरकार द- गांभीर्याने दखल घेईल?
शंभर टक्के गांभीर्याने दखल घेईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आत्ताच आमचे केरे पाटील, आजच नाही, आमच्या केरे पाटलांना पहिल्या दिवसापासूनच सांगितलं आहे, त्यांनी चंगच तसा बांधला आहे, त्यांनी घोषणा तशी केली की जोपर्यंत सरकार पूर्णतः आमचं ऐकून, आम आमचं असं म्हणणं नाही की आम्ही म्हणलं तेच, आमचं म्हणणं आहे की जे कायदे ते आम्ही बोलतोय, तुमचे सगळे लोक बसा आणि ते करा, तोपर्यंत हे मी उपोषण सोडणार नाही ह्या विषयावर ते ठाम आहेत. बरोबर आहे. मग राज्य सरकारला याची दखल घ्यावीच लागेल, कारण एक लक्षात घेतलं पाहिजे राज्य शासनाने, आम्ही लिगल येत आलो आहे, आम्ही लिगल मांडतोय आणि आम्ही लिगल मागतोय. आम्ही सैरवैर काही मागण्या आम्ही केलेल्या नाही आणि त्याचा प्रत्येक मागणीची पर्यायी व्यवस्था आम्ही म्हणजे पर्याय आम्ही काढून ठेवले, ते वेगवेगळे केस लॉ आम्ही शोधून ठेवलेले. आता सरकारला ठरवायचे त्यांनी काय करावं. आणि रमेश केरे पाटलाला जर उद्या यदा कदाचित त्यांची तब्येत इकडे तिकडे झाली तर मग महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं होतील, एवढं राज्य सरकारने लक्षात घ्यावं. कारण की बेचाळीस संघटना जरी एकत्र असल्या त्या ठिकाणाहून त्यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की आम्ही आपल्यासोबत आहोत आणि ते आमच्यासोबत राहतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आता काही जण म्हणतात की समजा ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी सरकार दखल घेतं, तर आपण या ठिकाणी पाहिलं तर संख्या कमी आहे. या या गोष्टीचं काय सांगा?
तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक शब्द आठवतो का? त्यांनी एक म्हणलं होतं की मी आधुनिक अभिमन्यू आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ते पूर्ण म्हणजे ह्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये सक्षम आहेत, निर्णय घेण्याजोगे आहेत. मग गर्दी पाहून निर्णय घ्यायचा की खऱ्या अर्थानं जे कायदेशीर मार्गाने मा सनदशीर मार्गाने मागण्या मांडताय त्यांचा त्यांची दखल घ्यायची, हे ते ठरवतील ना, आपण कसं म्हणणार आहे? आणि मला तरी वाटतं ते निश्चितच दखल घेतील. आम्ही सकारात्मक विचार करतो, सकारात्मक विचार करणारे आम्ही आहोत आणि ती सकारात्मकता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी दाखवावी, राज्य सरकारने दाखवावी, ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
बरं, समाजामध्ये कुठं फूट पडतीये का?
समाजामध्ये फुटच नाही आहे. आज तुम्ही जरांगे पाटील साहेबांचा बी स्टेटमेंट ऐकून घ्या, त्या दिवशी मराठा संघटना काल आल्या तर त्यांचे स्टेटमेंट ऐकून घ्या आणि आमचंही स्टेटमेंट ऐका. वारंवार तोच प्रश्न फिरून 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 बरेचसे पत्रकार आम्हाला विचारतात. आम्ही त्यांच्याबद्दल बोललो नाही, ते आमच्याबद्दल बोलले नाही आणि त्या बेचाळीस संघटना आल्या त्याही आमच्या दोघांबद्दल बोलले नाही. याचा अर्थ समाजामध्ये फूट आहे हे कसं सिद्ध करणार आहे तुम्ही? कुठेही फूट नाही आहे. प्रत्येका वेगवेगळ्या मार्गाने जरी भांडत असलो परंतु सगळ्यांचं टार्गेट एकच आहे, ध्येय एकच आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, बस एवढाच विषय.